सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव शहरातील विविध भागातून मागील 2 वर्षात चारचाकी वाहने चोरी झाल्याच्या अनेक घटना समोर आल्या होत्या. एक प्रकारे ते सत्रच सुरू झालं होतं. कोपरगाव शहरातील खडकी नजीक असलेल्या साई प्रभा नगर मध्ये पुन्हा एकदा चारचाकी वाहन चोरी झाल्याची घटना समोर आली आहे. कोपरगाव शहरातील साई प्रभा नगर येथील 45 वर्षीय चंद्रभान साहेबराव भागवत यांनी त्यांच्या मालकीची असलेली ertiga चारचाकी गाडी क्रमांक MH 16 BZ 2965 ही त्यांनी राहत्या घरासमोर मोकळ्या जागेत लावलेली असताना अज्ञात चोरट्यांनी सदर गाडी चोरून नेली आहे. सदर चोरीची घटना 22 ऑगस्ट रोजी 11:30 ते 23 ऑगस्टच्या सकाळी 6:30च्या दरम्यान घडली असून गाडी चोरून नेतानाची घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. आपली गाडी चोरी झाल्याचं लक्षात आल्यानंतर भागवत यांनी शहर police ठाण्यात धाव घेत त्याबाबत तक्रार दाखल केली आहे. सदर चोरीच्या प्रकरणी शहर पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास शहर police निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली शहर police करत आहेत. ज्या गाडीवर कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवायचा तीच गाडी चोरीला गेल्यानं भागवत यांच्यापुढे मोठा पेच निर्माण झाला असून सदर गाडीचा तातडीनं शोध लावून माझी गाडी परत मिळावी व पोलिसांची गस्त साईप्रभा नगरसह सर्वत्र वाढविण्याची मागणी भागवत यांनी police प्रशासनाकडे केली आहे.
माझे नाव चंद्रभान साहेबराव भागवत आहे. मी साईप्रभा नगरमध्ये राहतो. रात्री 11, 11:30ला मी गाडी लावली, म्हणजे गाडी जागेवर होती, लॉक करून घरात गेलो. त्याच्यानंतर सकाळी उठलो 6 वाजता, गाडी बघितली असता गाडी जागेवर आढळून नाही आली. तर मी आजूबाजूचे शेजारच्यांना उठवून आजूबाजूला गाडीचा शोध घेतला. बाजूला कॅमेरा आहे, त्याचं फुटेज घेतला असता त्यात माझी गाडी व तिच्यामागे एक स्विफ्ट डिझायर कंपनीची गाडी अशा दोन गाड्या 3 वाजून 20 मिनिटांनी जाताना दिसल्या. तर माझी गाडी ही त्या स्विफ्ट डिझायरवाल्यांनी चोरून नेल्याचा माझा संशय आहे. तर मी कोपरगाव police स्टेशनमध्ये FIR दाखल केलेली आहे. तरी police स्टेशनने माझ्या गाडीचा शोध घेऊन मला ती परत मिळवून द्यावी ही कळकळीची विनंती.
तुम्ही गाडीचा व्यवसाय वगैरे करत होते का?
हो, मी गाडी व्यवसाय करतो.
गाडी.
ते मारून घराचा उदरनिर्वाह करतो. आता तीच गाडी चोरीला गेल्यामुळे माझ्या पुढं उपासमारीची वेळ आलेली आहे. प्लस गाडीवर कर्ज पण आहे.
आणि आता इथून पुढं काय करावा ते सुचेनासं झालेलं आहे. तरी मला कोपरगाव police स्टेशनने सहकार्य करून माझी गाडी मिळवून देण्यात द्यावी ही मी विनंती करतो.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. मान्सून धमाका, 30 ते 70% भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव.